नीट उभा राहा.
नीट उभा राहा इथं.
सुरेश कुटेंना मध्यरात्री
वगैरे लावायचं आहे का त्यांना?
नाही, काही नाही.
असंच आहे. सुरेश कुटेंना मध्यरात्री अटक केली आहे आणि तुम्ही SP सरांची भेट घेतली, नेमकं काय प्रकरण?
आज आम्ही या ठिकाणी सर्व ठेवीदारांच्या वतीनं Beed जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमारजी ठाकूर साहेब यांची ठेवीदारांच्या सोबतीनं ज्या सोशल मीडियावरती पहाटेपासून ज्या बातम्या आल्या की ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे यांना पोलिसांनी अटक केली, त्या संदर्भात आज आम्ही ज्ञानराधाचे सर्व ठेवीदारांना घेऊन SP साहेबांची भेट घेतली असता त्यांच्याकडनं अधिकृतरित्या आम्हाला समजलेलं आहे की ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे साहेब, त्याचबरोबर त्याचे संचालक आशिष पाटोदेकर यांना पोलिसांनी पहाटे ताब्यात घेतलं असून पुढील चौकशीसाठी त्यांना SP कार्यालयामध्ये आणण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्यावरती जे 11 गुन्हे या Beed जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व ठेवीदाराला सांगू इच्छितो की त्यांच्यावरती जे 11 गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्याचा तपास होईपर्यंत आता त्यांच्यावरती आज संध्याकाळी रितसर इथं गुन्हा दाखल होण्याची शक्यता SP साहेबांना बोलून दाखवलेली आहे. आणि पुढील कारवाई आज ते ज्यावेळेस बीडमध्ये त्यांना आणण्यात येईल त्याच्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये पुढील कारवाई केली जाणार आहे.
एकूण 11 गुन्हे नोंद झालेले आहेत, अटकही करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही ठेवीदारांचे पैसे मिळवण्यासाठी तुमची पुढील दिशा काय असणार आहे?
ठेवीदारांचे पैसे मिळण्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून सर्वसामान्यांच्या बॅनरखाली जो लढा उभा राहिलेला आहे तो लढा कायम इथून पुढेही कायम असणार आहे. आज आता त्यांना अटक झाल्यानंतर ही लढाई न्यायालयीन सुरू होणार आहे, परंतु आता त्यांना अटक झाल्यानंतर त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करण्याचं काम हे पोलिसांमार्फत केलं जाईल. याच्यासाठी ठेवीदारांच्या माध्यमातून वेळोवेळी पोलीस प्रशासनाला येऊन आम्ही निवेदन आणि पुढील आंदोलनाची जी काही तारीख आहे येत्या 2 दिवसामध्ये ठेवीदारांची बैठक घेऊन एक आक्रमक आणि मोठं आंदोलन या Beed जिल्ह्यामध्ये आम्ही करणार आहोत.
अजूनही साईराम आणि राजस्थानीचं प्रकरण पेंडिंग आहे, याकडे तुम्ही दुर्लक्ष करताय अशा सुद्धा चर्चा आहे.
साईरामच्या आणि राजस्थानीच्या बाबतीमध्ये दुर्लक्ष कुठल्याही प्रकारचं नाहीये. काल साईरामचे जे चेअरमन आहेत साईनाथ परभणे यांच्या घराला आणि त्यांच्या दुकानाला काल आम्ही ठेवीदारांच्या वतीनं एक बॅनर लावलेलं आहे की अशी बातमी आमच्या कानावरती आली होती की ते राहतं घर आणि दुकान ते विकण्याच्या तयारीमध्ये आहेत, म्हणून त्या ठिकाणी सर्व ठेवीदाराला घेऊन जाऊन त्या ठिकाणी बॅनर लावले की ही प्रॉपर्टी ठेवीदारांची, ही प्रॉपर्टी कुणीही विकत घेऊ नये.
बरं, आता अटक झाल्यानंतर आपण पाहिले जिजाऊ प्रकरणामध्ये अजूनही 1 रुपया भेटला नाही कुणाला. आता तुम्ही ज्ञानराधाच्या ठेवीदारांना कसं आश्वासन करताय किंवा काय आव्हान करताय?
जिजाऊच्या प्रकरणामध्ये आज गेली 2 वर्ष झाले तर जिजाऊच्या प्रकरणामध्ये आजपर्यंत कुणालाही 1 रुपया भेटलेला नाहीये. आता अटक झाल्यानंतर SP साहेबांनी आता एक शब्द बोलताना बोलून दाखवला की त्यांनी जर अशी गॅरंटी दिली.
की या सर्व ठेवीदारांचे पैसे मी द्यायला तयार आहे. आणि अशी कोणती जर एखादी व्यक्ती, बरोबर ना, एखादी व्यक्ती किंवा गॅरंटर जर त्यांनी समोर आम्हाला दिला तर त्यांना याच्यातून काहीतरी सुटकेचा मार्ग निघण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
त्यांनी जो बीजी इश्यू केला होता त्या संदर्भात काय माहिती?
आता ह्या सगळ्या जे काय त्यांनी जे प्रयत्न चालू केले होते, ज्यांना बीजी मिळाले तर तेही लोक आज आमच्या बरोबर इथं SP कार्यालयामध्ये आले होते. परंतु आता गुन्हे नोंद झाल्यानंतर ज्या लोकांनी गुन्हे दाखल केलेले आहेत, आता तोही त्यांचा स्वतंत्र विचार आहे गुन्हे दाखल करणं. त्यांनी गुन्हे दाखल केल्यानंतर पोलीस प्रशासनाचं काम असतं आरोपीला अटक करायचं, त्याच्यामुळे पोलिसांना त्यांची कारवाई केलेली.
एक मिनिट बोलू. हे जे गुन्हा दाखल झालाय, ह्या गुन्हा दाखल झाल्यानंतर ही अटकेची कारवाई झालेली आहे. हे गुन्हा दाखल झाल्यानंतर शिष्टमंडळावर शिष्टमंडळ ठेवीदारांच्या दृष्टिकोनातून जे काम करत होतं ते योग्य मार्गाने करत होतं. कारण मी पण ठेवीदार आहे. मी ठेवीदार असताना योग्य मार्गाने आहे, थोडा कालावधी जात होता, परंतु आपल्या पुढे एक उदाहरण होते, माझी जाऊचं ह्यांचं एक उदाहरण होते. त्या उदाहरणापासून आम्ही ठेवीदार आणि शिष्टमंडळातले नेतृत्व करणारा सचिन की कुठंतरी सगळ्यांचं उशीर का होत नाही, पैसे मिळावेत या दृष्टिकोनातून शिष्टमंडळ काम करत होतं. परंतु त्याला कालावधी भरपूर लोटला, ठेवीदारांचा आक्रोश झाला, त्यामुळे हे गुन्हे दाखल झाले. आणि हे जर गुन्हे दाखल झाले नसते तर आपल्याला 2 महिन्यांनी का होणार, 4 महिन्यांनी का होणार, पण आपल्याला पैसे मिळाले असते असं मला तरी वाटतं. त्यामुळे कसं आहे की काही गोष्टी शांततेने घ्यायला पाहिजे होत्या, त्याला थोडा कुठंतरी डंक लागलेला आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं.
उबाळे साहेब, आता तुम्हाला काय वाटतंय की कुटे साहेब यांना अटक केलेली आहे, आता ठेवीदारांचे पैसे मिळतील का?
ठेवीदारांचे पैसे मिळतील, ठेवीदारांचे पण आता ते काय, आता न्यायालयीन लढाई सुरू झालेली आहे. आता प्रोसिजर प्रमाणे जसं जिजाऊचं झालं, जिजाऊच्या पाठीमागं आता ज्ञानराधाचा नंबर लागेल. जिजाऊच्या आज 2 वर्ष झाले तर जिजाऊच्या गुन्हा दाखल करताना आम्ही या ठिकाणी उपस्थित होतो. जिजाऊच्या प्रकरणामध्ये जी प्रोसिजर झाली आणि त्या प्रोसिजरला गेल्या 5 महिन्यापूर्वी ज्यावेळेस मी आमरण उपोषण केलं त्यावेळेस जिजाऊच्या प्रकरणाला गती आली होती. आता ज्ञानराधाच्या प्रकरणाला केव्हा गती येते, आता येणाऱ्या दिवसात आम्ही जे आंदोलन करतील त्याच्यावरती ते अवलंबून राहील. बरोबर ना सर? आपण.